नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत मे महिन्यामधील सरळसेवा भरती दोन हजार पंचवीस या सर्व विविध परीक्षांचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. कोणत्या परीक्षा किती तारखेला आहे, पूर्ण मे महिना एक ते तीस तारखेपर्यंतचा जे ता दिवस आहेत सर्व टीसीएस किंवा आयबीपीएस कंपनी मार्फत वेगवेगळ्या पदाकरिता परीक्षा कंडक्ट केल्या जाणार आहेत. तर वेगवेगळ्या पदाकरिता बऱ्याच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले असतील, त्यांच्या माहितीकरिता तसेच जे वाट बघतायत आता अंगणवाडी अंतर्गत भरती सरळ सेवेची सुपरवायझरची त्यांची पण परीक्षा कधी होणार आहे याविषयी सर्व माहिती तुम्हाला देण्यात येणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, त्या अगोदर दोनशे बहात्तर पदाचं जे जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती, त्याचा फॉर्म भरण्याचा दिनांक तीस एप्रिल ते वीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू होणार आहे. तर या याकरिता आयसीडीएस व पोषण अभियानासहित बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर पाहायला मिळणार आहेत. तसेच टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहे. तसेच जर आपण लाईव्ह स्वरूपामध्ये जर प्रेझेंट नसाल तर तुम्हाला कितीही वेळा रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये हे लेक्चर पाहता येणार आहे. तर याकरिता आपल्याला पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन या नंबरवरती संपर्क करायचा आहे. अधिकची इन्फॉर्मेशन तुम्हाला कॉलवर किंवा व्हॉट्सअपवरती शेअर सांगितली जाणार आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता जे महत्वाची अपडेट आलेली आहे त्याविषयी आपण माहिती देऊया. मे महिन्यामधील परीक्षांचे जे वेळापत्रक आहे ते सर्व डिक्लेअर झालेलं आहे. आता प्रथमतः लेखा व कोशागार विभाग या वेगळ्या विभागामध्ये जसं छत्रपती संभाजीनगर असेल, अमरावती विभाग आहे, कोकण विभाग आहे, पुणे आहे, लातूर या सर्व विभागाचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे. तर आता लेखा कोशागार विभाग पाच, सहा आणि सात मे या अंतर्गत या तीन दिवसामध्ये वेगवेगळ्या शिफ्टमध्ये परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. आणि हॉल तिकीट तुमच्या परीक्षेच्या अगोदर तीन ते चार दिवस तुम्हाला तुमच्या प्रोफाईल वरती उपलब्ध होणार आहे. ती जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आहे किंवा Telegram चॅनलला आपल्या उपलब्ध करून दिली जाणार आहे. तर तुम्हाला ते पण अपडेट ठेवायचं आहे, अपडेट राहायचं आहे, नेमकं कधी हॉल तिकीट तुमचे प्रसिद्ध होणार आहेत. आणि सर्वात महत्वाची जी बाब आहे, hall ticket T C S company मार्फत असो किंवा आयबीपीएस कंपनी मार्फत असो, सर्व विद्यार्थ्यांनी कलर प्रिंट हॉल तिकीट तुमच्या I T admit कार्डच्या काढून ठेवायचे आहे, कारण त्या एक्झामच्या वेळेस तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम किंवा समस्याला सामोरे जायला नको. त्यासोबतच एक ओरिजिनल आधार कार्ड असेल किंवा पॅन कार्ड, वोटिंग कार्ड, कोणतंही तुमचं आयडेंटिटी कार्ड चालेल.
त्याची एक झेरॉक्स सोबत ठेवायची आहे आणि कलर ऍडमिट कार्ड. ओके, या दोन आणि तुमचा दोन पासपोर्ट जे तुम्ही फॉर्म भरताना, फॉर्म फिलअप करताना जो पासपोर्ट अपलोड केलेला आहे, स्कॅन केलेला आहे, तो तुम्हाला कशावरती लावायचा आहे, तुमच्या ऍडमिट कार्डवरती तिथं पण सबमिट करायचा आहे. त्याकरिता दोन पासपोर्ट पण पासपोर्ट साईज फोटो तुमच्या जवळ असणे गरजेचं आहे. त्यानंतर जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती B M C junior engineer civil डिपार्टमेंटची, civil engineering करिता त्या परीक्षेची वेळापत्रक पण जाहीर झालेलं आहे. तेरा आणि चौदा मे या दोन दिवशी ऑनलाईन स्वरूपामध्ये परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. त्यानंतर महानिर्मितीची मोठ्या प्रमाणामध्ये जाहिरात आहे. वेगवेगळ्या पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झाली होती दोन ते तीन महिन्यापूर्वी, याचा पण वेळापत्रक जाहीर झालेला आहे. यांचा लगेचच आठ असे आठ, नऊ, दहा व पंधरा मे या चार दिवशी परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. त्यानंतर आहे महावितरण मध्ये पण जागा निघालेल्या होत्या, यामध्ये वीस आणि बावीस मे या दोन दिवशी परीक्षा आयोजित केली जाणार आहे. म्हणजे पाच तारखेपासून ते तीस तारखे म्हणजे वेगवेगळ्या पदाचा पदाकरिता तुमची परीक्षा होणार आहे. पूर्ण महिना हा शेड्यूल पॅक झालेला आहे. त्यामुळे तुमची जी अंगणवाडीची जाहिरात येणार आहे अंतर्गतची तीस एप्रिल पासून ते वीस मे पर्यंत तुमचे फॉर्मच आहेत भरणे. ओके, वीस दिवसाचा कालावधी दिलाय. त्यानंतर साधारणतः तुम्हाला तीन महिन्याचा कालावधी परीक्षेचा असणार आहे. कारण तर परत जे शेड्यूल आहे पाच नंबरचं बघूया आपण कोणती परीक्षा होणार आहे. टेट थ्री शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा कधीपासून होणार आहे? सव्वीस मे ते सहा जून या कालावधीमध्ये I B P S company मार्फत मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे वेगवेगळ्या शिफ्टमध्ये ही परीक्षा दहा दिवसामध्ये कंडक्ट केली जाणार आहे. तर याचे पण फॉर्म भरणे चालू आहे. शिक्षक पात्रता परीक्षेचे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी याकरिता तुम्हाला एकच पेपर असणार आहे दोनशे मार्काचा आणि तुम्हाला जास्तीत जास्त टीईटी जसं तुम्ही शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये क्वालिफाय होतो तुम्हाला ओपनला नव्वद असेल किंवा कॅटेगरीला त्र्याऐंशी, परंतु या ठिकाणी तुम्हाला दोनशे पैकी किमान एकशे तीस प्लस स्कोर असायला पाहिजे, त्यावेळेस तुमचं शिक्षण सेवक किंवा शिक्षक म्हणून नेमणूक म्हणजे तुमची निवड होणार आहे. जी मेगा भरती होणार आहे दुसऱ्या टप्प्यामध्ये पंधरा ते वीस हजाराची, तुम्हाला हे मार्क तुमच्या तिकडे ग्राह्य धरले जाणार आहे, टीईटी चे मार्क ग्राह्य धरले जाणार नाहीयेत. ओके, तर तुम्हाला ही इन्फॉर्मेशन द्यायची होती. तसेच नवी मुंबई महानगरपालिकेची पण परीक्षा टीसीएस कंपनी मार्फत लवकरच आयोजित केली जाणार आहे. याचे पण फॉर्म भरणे चालू आहे. अकरा मे पर्यंत फॉर्म भरता येणार आहेत. यामध्ये अकॅडमीमध्ये नवी मुंबई मनपा बॅच विविध पदाकरिता जीएनएम, एएनएम, औषध निर्माण अधिकारी आहे, लिपिक आहे, आहार तंत्रज्ञ, आरोग्य सहाय्यक महिला याकरिता स्टार्ट झालेली आहे. आता दोन आजचा लास्ट डेट आहे. एक हजार रुपयामध्ये तुम्हाला थ्री मंथ्स व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. तांत्रिक विषयासहित ही बॅच अवेलेबल आहे. तर याकरिता आपल्याला पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ओके, तर अधिकची माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. तसेच जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे.